नमस्कार मंडळी, कसे आहात? ठीक ना? आज आपण जरा थोडा आता राहिले कापाईसाठी आलोय. ऊसाने मक्यान थोडा. आता मक्यान बी कसं झालंय, कंप्लीट पाणी नसल्यामुळं वाळलाय मक्का जास्त आणि पलीकडे रान नांगरून घेतला असल्यामुळे आता आपल्याला सांगितलं की तेवढं जरा काढून संपवा. आणि त्यासाठी आपण आता वैरणीसाठी आलोय. आज जरा फुल शर्ट घातलाय, ऊस कापा लागलाय आणि गरमीमुळे असं भगभगायला आले सगळे, त्यामुळे आज जरा फुल शर्ट घालून बघूया म्हटलं काय होते. तर आता कापायला चालू करूया, चला. दादा आल्यात बरोबर, दादांना बी घेऊन आलोय. चला दादा.
दादा थांबल्यात का तर चिक्कल आहे म्हणून.
दादा थांबल्यात, पाटात चिखल झालाय, पाणी लावलेलं आहे.
दादासनी चालत नाही काय दुसरं.
चिखल चालत नाही.
कसं सुरू आहे बघा हळूहळू. अर्ध निम्म सगळं वाळलेलंच आहे बघा. मका आणि घेऊन ठेवला ना घरी विकत. ऊस तेवढा जरा व्यवस्थित आहे, खरं मका पूर्ण वाळलाय.
वैरण काढा चालू केली बघा आता. एक 6-7 पेंड्या गेल्या की थांबायचं आता आपल्याला. वैरण घरात जरा शिल्लक जाय थोडी अजून. ऊस बी जरा वाळला असल्यामुळं वैरण कसं व्हायला लागल्या, काढताना लई त्रास व्हायला लागला वैरणीला. आणि ऊस बी वाळायला लागला आणि मक्का बी जरा वाळला आहे, त्यामुळे काढायला अडचण यायला लागली जास्त. आवऱ्या पटपट पटपट.
पिंडी ने जाती बाहेर. ने जा की पिंडी, ने जा बाहेर, जा जा ती उचल ती पेंडी ने जा. बारक्या पेंड्या का बांधालाय?
कुट्टी कराय बरं पडते म्हणून.
आता पेंड्या कोण नेणार आहे? आराध्य नेणार आहे ना? आ तू नेणार आहे ना रे? तू नेणार आहेस ना पेंड्या? अबे या पेंड्या दोन तू नेणार आहे ना?
नाटकी बंद कर. काळूंद्र्या. तू आहेस, तूच आहेस. हे पेंड्या तू न्यायच्या, तू न्यायच्यास, तू ने, तू न्यायचं, तू बाळ घेऊन जावा, तू घेऊन जावा, तू घेऊन जावा, तू घेऊन जावा. आलायस? म्हशीला टाकणार आहे ते.
शिंगाला करताना.
<laughs> इथली सगळी पानं गोळा केलेत आणि तिथं पुढं ते शेडमध्ये म्हशी आहेत, तिथं म्हणाला टाकणार आहे म्हशीला म्हणून. ते कुणाला काढले? राधाला. आता सरळ विळा धरून काढायला आलायसा कमेंटनुसार. <laughs> उसाळण मक्यांना मागणं कापताय ना, धार आहे मागं जास्त. दाखवा बघू. मागणं धार आहे आणि फुटणं जराशीच आहे एकदम. चला.
बांधायला पाहिजे.
मम्मी काढतो म्हणल्या ना गोट्यातलं.
होय,
आता जाऊन फिरवला नुसतं.
जाऊन फिरवायचं.
चला. त्याचं बघा काय सुरू आहे. चिक्कल आहे म्हणून बसला असणार आहे तिथं. खायला घेऊन आलायस खरं ते शेडमध्ये म्हशी कुठे आहेत? म्हशी नेल्या की त्यांनी. होय. बैल आता बैलाला घालायला लागणार तुला तिथं का? हा, राधाला नेणार आता दे का? शिंग मारते. राधाला घेतलंय बारकी भेंडी. होय, राधा वाळलं खात नाही. नाही खात, नाही खात, नाही छान नाही बाई. मिनी पेंडी for mini version of Tirumala.
वैरण घेऊन आलो आता, यासनी फिरव्या जरा. फिरवाय चालू करायला लावले आता, जरा फिरवून घेतो म्हणजे पाय तोडून जरा मोकळे झाले की मन शांत बसतात, नाही मग लई दंगा करतात घरात बी गेले की. राधा आमची त्यात जास्तीत जास्त आता ॲग्रेसिव्ह व्हायला लागल्या परत. जसं वय वाढेल तसं का नाही जास्त तिचं ते ॲग्रेसिव्ह भाव का नुसतं नाचणं वडणं अंगावर जाणं चालू केले आता ते. एक ठिकाणी थांबत नाही ती. चल चल बाई.
तिला न्यायची होती बाळूमामाच्या मंदिरात, तिथं जाईना झाली ती. तिथनं आता पुढं मागं जाते गिट्ट्या, पण पुढं जाईत नाही अजिबात. जरा रस्ता आज रिकामाच आहे जरा, गर्दी नसल्यामुळे मध्ये फिरवायला जरा जाईना पुढं बघा. चल, अंगा उडी मारलेला आहे. घेऊन येतो आता हळूच. आली बाबा पळत. राधा ही बावरी, इकडून तिकडून, तिकडून इकडं, इकडून तिकडं, असं काम असते. एक रेषेत पळत नाही. एक तर माझ्या पायात तर येते, नाही तर आपण तर पुढे जाते. तर मग वडावडी सुरू. त्या डांबरे असल्यामुळे भीती वाटते, एखादा पाय घसरून पडले तर लागल जोरात तिला, त्यामुळे भीती वाटते, बाकी काही नाही. आपण जरा मातीचं थोडं ठेवलं इथं, पण त्यात ती चालतच नाही किंवा पळत नाही. शेलबीसाठी आपण मातीचं जरा उकरून ठेवलेलं आणि त्यात काय व्हायला लागलं, ही माती खायची काही कमी नाही झालेलं. औषध सगळं दिल्यात, कॅल्शियमच्या पावडर आणलेली ती बी दिल्या बघ्या, पण ही माती खायची काय कमी आहे ना हो. असे रस्त्यावर माणसं येणं जाणारे की तिला सारखी चोळत असतात, त्यामुळे माणसांच्या जवळ जाते ती एकदम. शांत थांबत नाही एक ठिकाणी कधी, सोडले की सारखा दंगा चालू असतो बघा, नुसतं वडावडी वडावडी, इकडं पळ तिकडं पळ, तिकडं वड इकडं जा, कोणाच्या अंगावर जाणार. कुत्री दिसली तर 100% त्यांच्या मागं लागणार. आता आमच्या आसपास कुत्री गाडीच्या खाली त्यांना बसायचीच बंद झाली की ज्यामुळे हे सगळ्या कुत्र्यांच्या अंगावर जाते. शेलबीला फिरवून आणल्या. शेलबीचा व्हिडिओ मी काय केलेला नाही फिरत्याला, तिला आणत्याला तेवढा व्हिडिओ दिसतोय आपल्याला. आज गडबड झाल्या, लाईट बी लागल्यात आणि धाराची वेळ व्हायला आल्या, त्यामुळे हिला घेऊन बांधून आता तिरोला लगेच फिरवायला पाहिजे. हे मॅडमला लागते जराला वडाला जोरात, तिरू मला आता घेतो बघा बाहेर. तो पण आमच्या शेजारचे आता काका यायला आलेत, ते म्हटले थांबा जरा तिला, ते त्यांच्याकडे बघत थांबली बघा. आता येता असं चोळत बसतात, मग आणि 2 मिनटं जातात माझे. आता वैरण तोडायला आले, वैरण तोडून घेतल्या, धारचं आवरलं आहे, शेलेबील तेवढे आत आणतो, म्हणजे काम आपलं आवरतं.
तिथं आता ब्लॉग आपण थांबवतोय.
आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व नक्की कमेंट्स करा.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या इंस्टाग्राम चॅनलची लिंक आहे. जर आपल्याला चॅनल बघायचं असेल तर त्या चॅनलला आपण लिंक करू शकता व फॉलो करायला विसरू नका. नमस्कार, जय गोमाता.